भारी वाटतं. आईच्या हातचं माझ्या आवडीचं तसंच काहीतरी हे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे दीपेश भोईर. जस्ट हा एक रॅन्डम ब्लॉग असणार आहे, कारण मी आत्ताच मेडिकलवरनं आलोय आणि आई टेरेसवर आहे. ती मला सकाळी चिकन बनवणार होती, पण तिने काही बनवलं नाही, तिने बनवायचं ठेवलं आहे. मला तिने फोन केला होता. तर विचार केला की रोज रोज आपण एक एक मिनिटाचे मिनी ब्लॉग टाकतोय, तर एक रॅन्डम पाच एक मिनिटाचा ब्लॉग होऊन जाऊ दे. तर मी डायरेक्ट कॅमेरा काढला मोबाईलमधून बाहेर. आताच मी आलो, ॲक्च्युली मी दमलोय, पण मी आता फ्रेश वगैरे नाही, डायरेक्ट टेरेसवर जातो आणि तुम्ही टेरेसवर बघा आपण चिकन बनवणार आहोत आज. नेहमी जसं बनवतो तसंच, पण चुलीवर. या अगोदर पण आपण अशी चिकनची रेसिपी म्हणजे चिकनची व्हिडिओ बनवलेली होती. तर आज असंच मनात आलं म्हणून मी तुमच्यासोबत करतोय. आई बोली की मला घेऊ नकोस, म्हणून मी आता डायरेक्ट टेरेसवर जातो. तर टेरेसवर जाऊन आपण भेटूया.
तरी मी याच्यावर ठेव.
इकडं चूल पेटवण्याचा कार्यक्रम चाललाय. ॲक्च्युली आईने लावली साडी, तर मला वाटलं की ती गाऊनवर आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बोललो की तिला मी ब्लॉगमध्ये घेत नाही, पण आता काय हरकत नाही घ्यायला. त्या साईडला ती फोनवर बोलते एकीकडे आणि चूल पण पेटवते, तर जे काही बोलते ते ह्याच्यामध्ये ऐकायला जायला नको, म्हणून मी टेरेसच्या या साईडला आलो आहे. आता ऑलमोस्ट झालं आहे तिचं, चूल वगैरे पेटलेली आहे, तर आता आपण बघूया फायनली. तिकडं पातेला एकदम तापून गेलं आहे आमचं आणि आम्ही चिकनच नाही धुवला. आता आम्ही चिकन धुवायला आलोत. फुल काळोख आहे टेरेसवर या साईडला. त्या साईडला मी बल्ब लावलाय, पण ह्या साईडला काय प्रॉब्लेम आहे की होल्डर नाही आहे आणि होल्डर समोर आहे, तर मग बल्ब पण नाही लावता येते. आग बघा किती लागली आहे, म्हणजे जाळ जाळ. अरे तो तापला काढतो.
तापू दे. किती लागतंय.
तेल टाकायचं आहे पहिले आपल्याला. आया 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 आवाज. आणि वारा पण भरपूर सुटलाय बघ ना. आणि ही चूल आहे ना, ही तुम्ही या अगोदर नसेल बघितली. ही आपण कुठून आणली आई?
ही खोपट्यावर आणली,
ही आम्ही खोपट्यावरनं चूल आणली आहे आणि एकदम मस्त वाटते, बनवलेली आहे सिमेंटची.
सिमेंटची बनवली.
आता कांदा टाकते आई. आई मला लवकर भूक लागली, कारण मी आहे ना ॲक्च्युली मी दुपारी जेवलोय आणि त्याच्यानंतर मी एक बिस्किट खाल्लाय आणि त्या एका बिस्किटवर आहे.
पंधरा वीस मिनिटात लगेच होईल.
पंधरा वीस मिनिटामध्ये होणार आहे. आणि काय बोलत होतो, जाऊ दे. हा कांदा आता लाल होणार आहे, तोपर्यंत आपण असं मिक्स करूया. हवा भरपूर सुटली आहे आणि त्या हवेवर काय म्हणजे काळो काय नाही तर तो मी याच्यावर फ्लॅश मारली ना का तो दिसतोय आतमधला, त्याच्यानंतर काही दिसत नाही.
आलं लसूणची पेस्ट टाकते.
इकडे आला आणि लसूणची पेस्ट घेतली आहे आपण. आहे ना ही मार्केटमधून आणण्यापेक्षा घरीच बनवायची. घरी जी बनवलेली एकदम फ्रेश असते आणि त्याचा स्मेल आहे ना तो एकदम भारी येतो.
एक आपले दोन मिनिटं परत.
मेडिकलमध्ये मॅडम पण आहे ताई, त्यांना पण आपल्या इथे यायचं आहे, बोलवायचं आहे एक दिवस.
हम्म. बोलव ना बिंदास.
ऋषिकेश वगैरे सगळ्यांना, डॉक्टरांना वगैरे आपण एकदा बोलवूया.
येईल येईल. लवकर बोलव म्हणजे चुलीवर तरी मिळेल, नाहीतर पाऊस पडला चुलीचा भेटणार नाही खायला.
नाही पण ते पावसाळ्यातच चांगलं असतं ना खाल्लेलं.
अरे चांगलं खाल्लेलं पण बनवू कसा, पाऊस पडेल ना आता.
हम्म.
याच्यात मी
मसाले,
मसाले घेतले.
हळद, लाल मसाला, धणा पावडर, गरम मसाला.
बाबा आगपा किती.
अरे ते हातावर येईल आता आग.
आणि चिकन टाकते.
आणि फायनली चिकन गोज इन. ए
हवा भारी सुटली.
जाळ आणि धूर संगटच. आता आई मिक्स करते आणि आपण मिक्स केल्याच्या नंतर भेटूया. आता आपल्याला लगेच मीठ पण टाकून घ्यायचं आहे, मग मीठ टाकल्यावर लवकर शिजेल आपला. बटाटा टाकलास का त्याच्यामध्ये?
टाकलाय टाकलाय.
एक बटाटा पण टाकलाय आपण त्याच्यामध्ये. आप-, आम्ही कधी युजली बटाटा टाकत नाही, पण सध्या आमची चिकनची क्वांटिटी थोडी कमी आहे, कारण चिकन दोनशे साठ रुपये किलो झालंय. पहिले आम्हाला, अ, आम्ही आता रिसेंटली एकशे चाळीस रुपये किलोनी चिकन घेतलं होता दीड महिन्यापूर्वी. आणि चिकनचा भाव कसा प्रत्येक दिवसाला वाढत जातो, असं पण बोलू शकत नाही की आठवड्याला वाढतो, प्रत्येक दिवसाला भाव वाढतोय. वीस रुपये कमी होतात, वीस रुपये जास्त होतात. आणि आता एकशे चाळीस वरून डायरेक्ट दोनशे साठ वर पोचलंय, म्हणजे चौदा दोन अठ्ठावीस, डबल किंमत.
थोडस पाणी टाकते, ये चिपकायला नको, चिपकायला नको.
आता आई पाणी टाकते त्याच्यामध्ये, कारण आपण, अ, जर गॅसवर केलं असतं तर आपण आपल्याला पाणी टाकायची काही गरज नसती. ही चूल आहे आणि चुलीचा कसा आपल्याला, अ, मीडियम वगैरे गॅस नाही ठेवता येत, डायरेक्ट आपली आग मोठी असते म्हणून थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून खाली चिटकायला नको.
आता झाकण ठेवते वरती आणि पाणी.
आता आपल्याला चिकन वाफेवर ठेवायचं आहे आणि जास्त पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, पण चूल आहे म्हणून आपल्याला पाणी टाकायला लागलं वरून. अशा आपल्याला दोन तीन वाफा काढून घ्यायच्या आहेत ना.
मस्त वाटते ते तुम्हाला आले इथे. मस्त एकदम भारी हवा पण सुटली, मस्त वाटते एकदम. थोडंसं पाणी टाकते हा.
आता आपण एकदा चेक करूया आणि थोडंसं पाणी टाकायला लागेल, कारण खाली चिटकतंय ते. आग मला वाटतं थोडीशी कमी करायला पाहिजे काय, थोडासा मसाला कमी पडलाय असं वाटतंय मला आता.
नाही नाही, मसाल्याने कलर आहे तो एक वही नंतर.
आता मला खालून आत्याने आवाज दिलाय, तर तिने काहीतरी आणलंय. खालची कडी मी लावली आहे म्हणून मी जातोय खाली. काय होता डब्बा, आता पडलो असतो. डब्बा पण मध्ये ठेवला होताच, मी पडलो असतो आता. पण आत्याने काहीतरी आणलंय. हा, आलो खाली. चप्पल द्यायला आलती, बाहेर राहिली होती माझी ती. आता पुन्हा वरती जाऊया. आता आपण एकदा पुन्हा चेक करू.
मी नसताना हिने पाणी टाकलंय शंभर टक्के. टाकलंच ना पाणी?
नाही नाही, हाय तसंच वाफ झाली त्याची.
थोडंसं पाणी टाकलेलं दिसतंय.
अरे वाफ झाली बघते शिजलाय का नाही. टाकते हा तुला आता. वास मस्त सुटला बघ तिथे.
आज मला ॲक्च्युली मेडिकलला सुट्टी होती, पण आमच्या मॅडम आहेत त्यांच्या पेपर्स चालू आहेत एक्झाम, तर त्या एक्झामच्या मुळे त्या येऊ शकल्या नाही आणि त्याच्यामुळे मी आज गेलो होतो. तर बघू उद्या किंवा परवा, उद्या तर नाही परवा सुट्टी घेऊ घेईन मी. आणि सुट्टी घेतलं कुठे जाऊ बाहेर, बरेच दिवस कुठेतरी गेलो नाही, तर बघूया आता.
शिजलाय का बघ.
मला तरी वाटतं आता शिजलेला असेल आपला, कारण मला लागली आहे मरणाची भूक. आता दहा मिनटं झालीत आपलं चिकन ठेवून, कंट्रोल म्हणजे नाहीच होत आहे.
कंट्रोल होत नाही. नाही बटाटा नाही झाला रे याचा.
शिट.
वाफ
आता आईने जेवढा जेवढा आपल्याकडे पाणी होतं ना सगळं टाकून दिलंय. मी बोललो जाऊ दे ओतून टाक. नंतर आपण चिकन मसाला टाकतो याच्यामध्ये आणि थोडंसं वाटण टाकायचं आहे. आम्ही वाटणाचं कधी खात नाही, पण मला वाटते की थोडंसं टाकायला पाहिजे.
नको वाटते का हे बघ.
थोडंसं टाक. आता आम्ही थोडंसं जास्त नाही वाटण टाकतोय. याच्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि आपला भाजलेला कांदा ह्याचा वाटण असते आमच्या इथं. प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं वाटण असतं. तर आमचं आमच्याकडे असं बनतं प्रत्येक वेळेला. आम्ही मच्छीच्या कालवणात कधीच वाटण टाकत नाही आणि कांदा पण टाकत नाही. आमचं कोकम किंवा चिंच असते आणि चिकनमध्ये आम्हाला वाटण आम्ही टाकतो आमच्या इथे. आता आपलं चिकन झालंय ऑलमोस्ट ऑलमोस्ट झालंय. आणि ही ही मॅडम कोथिंबीर विसरली आहे खालती फ्रीजमध्ये. काय रे, ही बोलतो घरी खाली जाऊन टाकू, पण इथं असं टाकायला कसं जास्त मजा येईल असं वाटतंय. आम्ही इथंच जेवतो आता, असं हिनी प्लॅन केला होता, पण इथं सगळं आणायला लागेल वरती ताट वगैरे, म्हणून नको म्हटलं खाली जाऊ. चला आता आपला चिकन आपण घेऊन चाललोय खालती.
ही लाईट बंद कर.
लाईट बंद करते. आपल्याला हा सामान घ्यायचा आहे. चुलीत मी टाकलंय पाणी. आता दरवाजा बंद करायचा आहे.
नाही केलास तरी चालेल, केलास तरी चालेल.
आता करायला पुन्हा सगळं खाली ठेवायला लागेल. ठीक आहे, करूया आपण दरवाजा बंद. पण दगड आहे इथं. दगड म्हणजे तो काय ठेसान, ठेसान बोलतात आमच्या इथं त्याला. त्याच्यावर आम्ही मच्छी तोडतो आणि कातीने तोडायची असते मच्छी. काती म्हणजे कोयता. तर आता जाऊया खालती, कडी लागून सामान घेतो आपला आणि खाली. मगासारखं लागणार नाही माझ्या आता. मगाशी हा डबामध्ये झालता माझ्या, हा हा वाला, आता नाही लागणार, तर मला माहिती आहे. अरे यार कॅमेरा कसा बंद करू आता, जाऊ दे, कट करीन, हवाला कट करीन. वा वा, कलर तर एकदम तुम्ही बघू शकता एकदम मस्त. आणि खालती येऊन आपली इथं शेफगिरी चालली आहे.
बट हा रियालिटीमध्ये बघायला चांगलं वाटतंय, कॅमेऱ्यामध्ये काय झालंय काय माहिती, चांगलंच दिसत नाही. ठीक आहे, ताट आता आपला रेडी आहे एकदम मस्त. आणि ह्याच्यावर शिळी भाकरी गरम केलेली, मस्त कांदा लिंबू घेतलाय आणि चिकन. ओके, वा, बोलतो ना नेहमी, जे घरचं असतं ते घरचं असतं, त्याला कोणाच्या दुसऱ्याच्या हाताची चव नाही येत कधी. आणि मी नेहमी सांगत असतो की मला आहे ना जास्त फॅन्सी रेस्टॉरंटमध्ये वगैरे कधी आवडत नाही. मी बोलत नाही की मला जायला कधी आवडणार नाही, जायला मला नक्की आवडेल, पण आणि मी कधी जास्त गेलो पण नाही, जास्त म्हणजे मी कधी गेलोच नाही आहे, म्हणून मला कदाचित आवडत नसेल. तर ते एक रील येते ना इंस्टाग्रामवर की आईच्या हातचं माझ्या आवडीचं, तसंच काहीतरी हे आहे. तर तुम्ही पण या चिकन खायला. कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, तुम्ही पण या जेवायला.